नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
Maharashtra शासन परिपत्रक क्रमांक व्ही आय पी शून्य सात तेवीस ऑब्लिक प्रकरण एक्क्याण्णव पोल तेरामधील नियमांचे उल्लंघन करून बेकायदेशीर अटक करून संविधानिक मूलभूत हक्कांची पायमल्ली केल्यामुळे तपास अधिकारी व सहकर्मचारी यांच्यावर कायदेशीर कारवाईची मागणी आज रोजी सराफ सुवर्णकार संरक्षण समिती, महाराष्ट्र राज्यतर्फे जिल्हा पोलीस अधीक्षक अहिल्यानगर कार्यालयात माननीय साहेबांना निवेदनाद्वारे तक्रार अर्ज दाखल करण्यात आली. निवेदनात म्हटले आहे की, नगर तालुका पोलीस ठाणे पदाधिकारी पदाचा व अधिकाराचा दुरुपयोग करून मौजे तालुका पोलीस ठाणे नगर येथील तपास अधिकारी व सहकर्मचारी यांनी मौजे बेलवंडी येथील सराफ व्यापारी यांना काही एक संबंध नसताना दबाव आणून भीती दाखवून इतर गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देऊन बेकायदेशीरपणे सोने रिकव्हरीची मागणी करून जी आर नियमांचे उल्लंघन करून बेकायदेशीर अटक करून संविधानिक मूलभूत हक्कांची पायमल्ली केल्यामुळे तपास अधिकारी व सहकर्मचारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सराफ सुवर्णकार संरक्षण समिती, महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष उमेश शेठ बुऱ्हाडे, राज्य कार्याध्यक्ष ॲडव्होकेट विशालजी वेदपाठक, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष गणेशजी टाक, अहिल्यानगर जिल्हा उपाध्यक्ष विनायक धारकर साहेब, श्रीगोंदा तालुका प्रमुख लक्ष्मण दहिवाळ, अमोलजी रायमोहकर, संतोजी उनवणे, निलेश काका उदावंत, संजयजी नारायणकर, माढा तालुका अध्यक्ष मयूरजी शहाणे, राजेंद्र शहाणे महाराज, अक्षयनाथ शहाणे, आंबिलवादे काका, नगरमधील सुप्रसिद्ध सराफ राजन मिसाळ, अहिल्यानगर सराफ असोसिएशन अध्यक्ष प्रकाशजी लोळगे आदी सराफ सुवर्णकार यावेळी उपस्थित होते. पुढे बुऱ्हाडे म्हणाले, अद्याप सदर शासन नियमाप्रमाणे तपास अधिकारी कर्तव्य करत असताना दिसत नाहीत. सराफ सुवर्णकार व संलग्न कारागीर व्यावसायिक यांचा तपास अधिकारी यांना कायदेशीर किंवा वर नमूद जी आरमधील नियमांचे पालन करून तपास करणे आग्रह असताना देखील उलट पदाचा व अधिकाराचा दुरुपयोग करून सराफ सुवर्णकार व संलग्न कारागीर व्यावसायिक यांना तपासादरम्यान त्रास देण्याचे काम तपास अधिकारी यांच्याकडून करण्यात येत आहे, असेही ते म्हणाले.
जय नरहरी. भारतीय नरहरी सेना प्रणित सवार सराफ सुवर्णकार संरक्षण समिती, आम्ही I P C कलम चारशे अकरा, बी एन एसनुसार तीनशे सतरा या कलमाच्या अंतर्गत आणि जे काही आपल्या सराफ आणि सुवर्णकार आणि संलग्न व्यावसायिक बांधवांच्यावरती जे काही <clears throat> अनाठाई कारवाया आणि अनाठाई रिकव्हऱ्या जे होत आहेत, या संदर्भामध्ये आमच्या सराफ सुवर्णकार आणि संलग्न व्यावसायिक बांधवांना या कायदेशीर मार्गामध्ये येऊन त्यांनी कायदेशीर मार्गामध्येच यावं आणि ह्या होणाऱ्या आपल्या विरुद्ध असणाऱ्या कारवाया, ह्या कारवायांना न्यायालयीन प्रक्रियेतून ह्याला सामोरे जावं, यासाठी आम्ही <clears throat> संपूर्ण महाराष्ट्रभर समितीच्या माध्यमातून काम करीत आहोत. आता हे काम करत असताना आम्हाला अनेक ठिकाणी असे वेगवेगळे अनुभव येतात की आपण बाज बाजारपेठेत जर पाहिलं तर एखाद्या सराफाच्या चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्षाच्या पिढीला एखाद्या गुन्हेगाराच्या सांगण्यावरून आज त्याच्यावर कारवाई होताना दिसते. ही कारवाई होत असताना आपल्या सराफ बांधवांनी सुद्धा आणि संलग्न व्यावसायिकांनी सुद्धा आपले काही न्याय हक्क आहेत, जे संविधानिक अधिकार आहेत, याला जागृत ठेवणं आता काळाची गरज झालेली आहे. कारण आपण कुठल्याही प्रकारचे गुन्ह्याची माहिती घेत नाही, कुठल्याही प्रकारे आपण त्या गुन्ह्यासंदर्भातली विचारपूसही संबंधित अधिकाऱ्याला करत नाही आणि ज्या वेळेला आपल्याकडे एखादा अधिकारी तपासाला येत असतो त्यावेळेस तो अधिकृत आलेला असतो, तर ह्या अधिकाऱ्याच्या तपासाला सहकार्य करणं आणि त्या तपासाला अगदी न्यायालयीन प्रक्रियेतून सामोरे जाणं हे गरजेचं असताना आपण स्थानिक लेवलच्या आपल्या ओळखीच्या नेते मंडळी असतील, सरपंचापासून ज्याच्या ज्याच्या ओळखीचे ज्या पद्धतीने असतील त्या पद्धतीने आपण त्या ओळखीचा उपयोग करून त्या रिकव्हरी संदर्भामध्येच आपण विचार करतो. पण ॲक्च्युली ह्याच्यामध्ये खरंच गुन्हा आपल्या बाबतीत घडला आहे का, आपण त्याच्यामध्ये कितपत दोषी आहोत हे पाहण्याचं बा ह्यातून राहून जातंय आणि ह्यातून तुमचे अधिकार जे आहेत हे सगळे संपुष्टात यायला लागलेत. आणि ह्याच्यामधून जे वाढलेलं जी व्याप्ती आहे, जी म्हणजे भ्रष्टाचाराची आपण म्हणू, या भ्रष्टाचाराला कुठंतरी आपणही खतपाणी घालतोय का हाही विचार होणं गरजेचं आहे. कारण ज्या पद्धतीने अधिकारी लोक येतात हे कायदेशीर येत असतात, आपण त्यांना ह्या ओळखीच्या ह्या गोष्टी करून ज्या रिकव्हरी आपण देतो आणि ह्या रिकव्हरीमधून त्यांचा जो व्यवसाय तयार झाला आहे ह्या व्यवसायाची व्याप्ती ही महाराष्ट्रभर इतकी भयानक आहे की प्रत्येक जिल्ह्यामधून आज कमीत कमी दहा ते पंधरा कोटी रुपये हे दर महिन्याला अगदी ह्या रिकव्हरीच्या माध्यमातून वसूल केले जातात, म्हणजे बेकायदेशीर रिकव्हरी. तर हे बेकायदेशीर रिकव्हरी आपल्याला थांबवायची असेल तर आपल्याला सर्वप्रथम जो जी आर आपल्यासाठी आलेला आहे त्या जी आरचं पालन आपण पण करणं गरजेचं आहे. आपणही आपला व्यवसाय करत असताना, आपण मोड घेत असताना किंवा संबंधित कुठलाही व्यवहार करत असताना तो कागदोपत्री कसा होईल, आपण एक नंबरने व्यवसाय कसा करू यावर आपल्याला पहिल्यांदा भर द्यावा लागेल. कारण आपण आपली सगळी बाजू बाजूला ठेवतोय आणि कुठेतरी कायद्याला आणि पोलिसांना दोष देऊन बी चालणार नाही. कारण हे पोलिसांना सुद्धा आज ह्या भ्रष्टाचारामध्ये हे जे त्यांचे जो व्यवसाय तयार झाला ह्याला कुठेतरी आपणही कारणीभूत आहोत. तर आपण बी सुद्धा कुठेतरी एक नंबरने जर चाललो आणि येणाऱ्या बिला येणाऱ्या मोडीच्या बाबतीमध्ये जर बिल घेऊन जर आपण व्यवहार केला तर आम्ही आम्हाला समितीच्या माध्यमातून आम्ही सर्वांना खरेदीच्या बिलांच्या बाबतीत बी आम्ही माहिती देतोय, त्या पद्धतीने जनजागृती करतोय. आता आपल्या सराफ बांधवांनीही त्या बाबतीत विचार केला पाहिजे की सराफांनीही व्यवसाय करत असताना ह्या गोष्टीकडे कटाक्षाने पाहिलं पाहिजे. म्हणजे येणाऱ्या तपास अधिकाऱ्याला आपण संपूर्णपणे सहकार्य करणं ही आपली पहिली जबाबदारी आहे. आपण ते करत नाही. सहकार्य करायचं सोडून आपण सेटलमेंटकडे जातो आणि हे सेटलमेंट करत असताना जे काही बाजारपेठेमध्ये काही दलाल तयार झालेले आहेत ह्या दलालांनी आणि ह्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी म्हणजे काही असणारे भ्रष्ट अधिकारी आणि हे सराईत गुन्हेगार ह्या सगळ्यांच्या संगनमताने आज तुमची होणारी लूट ही इतकी विचित्र आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्या बाजारपेठेमध्ये छोटा मोठा व्यावसायिक राहील का नाही ह्याची आज भीती निर्माण झालेली आहे. तर माझी सर्व सराफ सुवर्णकार व संलग्न व्यावसायिक बांधवांना विनंती आहे की आपण जी आरचं पालन करावं. जसं प पोलिसांना बंधनकारक आहे तसंच ते आपल्यालाही तेवढंच बंधनकारक आहे आणि हे जी आरचं पालन करत असताना आपण आपला व्यवसाय तेवढाच सचोटीने, एक नंबरनी आणि प्रामाणिकपणे करावा, जेणेकरून आपल्याकडे ज्यावेळेस अशा कारवाई होतात ह्या कारवाईला आपण न्यायालयापर्यंत नेणं आपली जबाबदारी आहे. आपल्याला संविधानाने खूप अधिकार दिलेले आहेत, आपण ते अधिकार सोडून कुठंतरी चुकीच्या दिशेने जाऊन जी ही लूट होते ह्याला आपणही कुठंतरी अप्रत्यक्षपणे साथ देतोय का ह्याचाही विचार होणं गरजेचं आहे. जे काही पोलीस डिपार्टमेंट असेल हे असेल, आता आपण पाहतोय की सोन्याचे दर वाढल्यापासून आज चोऱ्यांचं प्रमाणही खूप वाढलेलं आहे. आज ह्या चोऱ्याचं प्रमाण वाढल्यामुळे साहजिकच त्यांच्यावरतीही तपासाचा दबाव आहे, त्यांनाही फिर्यादीच्या प्रश्नांना उत्तर देणं बंधनकारक आहे. हे करत असताना कुठंतरी फिर्यादीच्या दबावात म्हणा किंवा ह्या दलालांच्या सहकार्याने म्हणा, ते आपल्या लोकांची लूट मात्र ही शंभर टक्के होते. मग ही लूट आपल्याला कागदावरती आणणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपल्या प्रत्येक सराफ सुवर्णकारांनी संलग्न व्यावसायिकांनी ज्यावेळेला हा अधिकारी आपल्याकडे कारवाईला येतात त्यावेळेला आपल्या माणसांनी न्यायिक प्रक्रियेमध्ये उतरणं ही आता काळाची गरज झालेली आहे. कारण आपण न्यायिक प्रक्रियेमध्ये ज्यावेळेस उतरतो त्यावेळेला आपल्याला आपली बाजू मांडण्याचा शंभर टक्के अधिकार आहे आणि त्या अधिकारातून आपल्याला निश्चितच त्याचा फायदा होतो. परंतु नेते मंडळीकडे जाऊन किंवा एखाद्या ओळखीच्या किंवा अशा दलालांकडे जाऊन ह्या तुमच्यावरच्या कारवाया कधीही थांबणार नाहीत आणि ह्या थांबवायच्या असतील तर तुम्हाला बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाचा वापर हा करावाच लागेल, संविधानिक मार्गाने जावं लागेल. समितीच्या माध्यमातून ही आम्ही तीच जनजागृती करतोय की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला संविधानिक मार्गाने जाऊनच आपल्या लोकांना आपले व्यवसायाची, पारंपरिक व्यवसायाची होणारी जी काही हानी आहे ही आपल्याला टाळता येईल आणि निश्चितच आपण येणाऱ्या काळामध्येही आपण चांगल्या प्रकारे व्यवसाय यातून उभा करू शकतो. तर यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्या वेळेला ह्या चोऱ्या होतात, ह्या चोऱ्या झालेला नव्वद टक्के माल आपल्यापर्यंत येत नाहीये, तर तो माल आज सरळ सरळ बँकांमध्ये ठेवला चाललेला आहे. ज्या बँका कुठल्याही प्रकारची तुमची पावती विचारत नाहीत, कुठल्याही प्रकारची त्या दागिन्याची शहानिशा केली जात नाही, केवळ आणि केवळ फक्त आधार कार्ड आणि एखादा आयडेंटिटी कार्ड घेऊन तुमचं खातं उघडून किंवा जसं त्यांची पॉलिसी असेल त्या पद्धतीने तर ते दागिने तिथं घाण ठेवले जातात आणि आपल्यावरती कारवाई करण्यासाठी हे लोकांचे आणि दलालांची मदत घेऊन आपल्यापर्यंत ह्या कारवाई येतात आणि ह्या कारवाईच्या माध्यमातून ही लूट अशाच प्रकारे चालू राहते. तर ह्या लुटीला थांबवण्यासाठी आपल्याला न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आल्याशिवाय मार्ग नाही आणि ज्या पद्धतीने बँकांवरती तपास होणं गरजेचं आहे तो होत नाहीये. त्याचं कारण आहे की ज्या तपासाला आपल्या बँकांमध्ये ज्यावेळेस हा तपास जाईल त्यावेळेस तो तपास हा लिगली केला केला जातो आणि लिगली तपासामधून जे काय रिकवर होईल हे रिकवर हे लिगल होत असल्यामुळं या दलालांना आणि या भ्रष्ट अधिकाऱ्यांना यातून काहीही लाच मिळणार नाही. म्हणून हे सरळ सरळ दागिने मुद्देमाल सर्व बँकेत ठेवायचा आणि रिकव्हरीच्यासाठी आपल्यावर कारवाई आणण्यासाठी आता सी सी टी व्ही असतील, तुमचे मोबाईल असतील, या सगळ्या आधुनिक बाबींचा वापर करायचा, तुमच्यावरती डिटेक्शन करायचं, एक दोन ग्रॅम मोड तुमच्या दुकानामध्ये मोडायची आणि तो कुठंतरी मध्यस्थी तुमच्यापर्यंत घेऊन यायचा आणि त्यावेळेला तो आलेला जो काही ग्राहक असतो, म्हणजे आपण त्याला फसवा ग्राहकच म्हणू, तो ग्राहक येऊन आपल्याशी त्याचा व्यवहार झालेला असतो, त्यामुळे आपणही तिथं थोडंसं अडचणीत येतो आणि त्यावेळेला मग जो दोन ग्रॅमचा व्यवहार झालेला आहे तिथं तुम्हाला त्या अख्ख्या एफ आय आरच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला दोषी धरलं जातं. तर त्यासाठी आपण ज्या वेळेला मोड घेऊ, अगदी ती शंभर मिलीची जरी असली तर ती जर तुम्ही बिलात घेतली तर अशा होणाऱ्या चुकीच्या कारवाईमध्ये तुम्हाला निश्चितपणे त्याचं योगदान म्हणजे सहकार्य मिळेल आणि त्या कारवाईमध्ये तुम्हाला तुमची बाजू मांडण्याचा पूर्ण अधिकार मिळेल. तेव्हा सर्वांनी न्यायालयीन प्रक्रियेमध्ये या, सर्वांना तुम्हाला आपल्याला संविधानिक भारतामध्ये आपण राहतोय, आपल्याला आपले अधिकार आहेत, आपण आपल्या अधिकारांना जिवंत करूया. समिती ही तुमच्याबरोबर कायम आहे. समिती तुम्हाला प्रत्येक तालुका जिल्ह्याच्या ठिकाणी आम्ही समितीचे कार्यकर्ते देऊन आपल्या सराफ सुवर्णकारांनी संलग्न व्यावसायिकांच्या बाबतीमध्ये जे काही ह्या घटना घडत आहेत यासाठी आम्ही त्यांना प्रबोधित करतोय, त्यांना कायदेविषयक माहिती देतोय आणि त्यांनीही त्या पद्धतीने त्या कायदेविषयक माहिती घेऊन आपला धंदा, आपला व्यवसाय, पारंपरिक असणारा व्यवसाय हा वाचवावा आणि ही होणारी आपली लूट आणि हे भ्रष्टाचारी या लोकांना धडा शिकवण्यासाठी आपण एकत्रित येणं गरजेचं आहे. तेव्हा माझी सर्व सराफ सुवर्णकार आणि संलग्न व्यावसायिक बांधवांना अगदी कळकळीची विनंती आहे की त्यांनी संविधानिक मार्गातून आणि समितीच्या मार्गातून आपण एकत्रित यावं आणि ह्या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी मदत करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आम्ही सराफ सुवर्णकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्यचे सर्व पदाधिकारी, मी स्वतः आणि अध्यक्ष साहेब आणि इतर पदाधिकारी आज अहिल्यानगर येथील जिल्हा अधीक्षक, जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडं एका निवेदनाच्या संदर्भात आलो होतो. कारण की नगर तालुका पोलीस स्टेशन येथील एक घटना घडलेली होती. आपल्या सराफ सुवर्णकार म्हणून अमोल रायमोकर म्हणून एक आहेत बेलवंडीचे, त्यांच्या संदर्भात की सदर घटनेमध्ये बेकायदेशीरपणे अटक करण्यात येऊन त्यांच्याकडं रिकव्हरीचा तगादा लावण्यात आलेला होता. मुळात चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी जो सराफ सुवर्णकार आणि संलग्न कारागीर व्यावसायिक यांच्या संदर्भात जो काही महाराष्ट्र शासनाने जी आर निर्गमित केलेला होता, त्याचं पालन कसल्याही प्रकारे संबंधित तपास अधिकारी किंवा एल सी बी अधिकारी यांच्याकडून करण्यात आलेलं नव्हतं. ह्या घटनेच्या संदर्भात मेहरबान न्यायालयासमोर ज्यावेळेस अमोल रायमोकरचा ज्यावेळेस जामीन अर्ज मांडलेला होता, त्या जामीनच्या अर्जावरती मेहरबान न्यायालयाने जी काही ऑर्डर केलेली होती त्या ऑर्डरमध्ये देखील स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की एल सी बी तपास अधिकारी आणि संबंधित पोलीस स्टेशनचे जे काही अधिकारी आहेत त्यांच्याकडून जी आरमधील मार्गदर्शक तत्वांचं कसल्याही प्रकारे बिगिनिंगपासून म्हणजे सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत कसल्याही प्रकारे पालन करण्यात आलेलं नव्हतं. त्यांना काही एक मेहरबान न्यायालयासमोर उत्तरं देता आली नाहीत किंवा कारण की त्यांच्याकडे कसल्याही प्रकारचं रेकॉर्ड नव्हतं.
त्याच्यामुळं संबंधित तपास अधिकारी आणि एल सी बी अधिकारी यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात यावी. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे सदर जी आरच्या संदर्भात पूर्वी दहा बारा दोन हजार चोवीस रोजी आम्ही ऑलरेडी एक निवेदन अधीक्षक साहेबांकडे दिले दिलेलं होतं. ते निवेदन दिलेलं असताना देखील अशा घटना वारंवार घडतात, म्हणून अजून एकदा त्याच निवेदनाची प्रत देऊन पोलीस आणि सराफ सुवर्णकार यांच्यामध्ये समन्वय व्हावा आणि जे काही खरे आरोपी आहेत ते गजाआड करण्यात यावे आणि निरपराध निष्पाप जे काही सराफ सुवर्णकार किंवा संलग्न कारागीर व्यावसायिक आहेत त्यांच्यावरती कसल्याही प्रकारे कारवाई करण्यात येऊ नये किंवा त्यांना कसल्याही प्रकारे पोलिसांच्या जाचाला समोर जाता म्हणजे जाण्यापासून वाचवण्यात यावं, या संदर्भात आम्ही दोन अशा प्रकारचे निवेदन दिलेले आहेत.